नमस्कार, CookingShooking Marathi चॅनलवर तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण इथे मऊसूत टम्म फुगलेल्या जाळीदार इडली कशा बनवायच्या, त्यासाठी लागणारे योग्य प्रमाण, ओल्या नारळाची चटणी आणि सांबार कसं बनवायचं या सर्व गोष्टी छोट्या छोट्या टिप्ससह पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओला लाईक करा व लगेचच चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे येणाऱ्या व्हिडिओच्या नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहतील. इथे मी 3 वाट्या तांदूळ घेतलेले आहे. इथे मी हे रेशनिंगचेच तांदूळ वापरलेले आहे. तुम्ही दुसरा कुठलाही तांदूळ वापरू शकता, फक्त इंद्रायणी तांदूळ वापरू नका. त्यामुळे काय होतं, इडली थोडीशी चिकट होण्याची शक्यता जास्त असते. शक्यतो इथं तांदूळ आपल्याला जुनाच वापरायचा आहे, म्हणजे इडली एकदम चांगली अशी हलकी फुलकी होऊन जाळीदार तयार होते. आता हे तांदूळ तुम्ही कुठल्याही एका वाटीने मेजरमेंट ह्याचं घेऊ शकता. आता हे तांदूळ आपल्याला 3 ते 4 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचेत, म्हणजे इडली एकदम पांढऱ्या शुभ्र अशा आपल्या तयार होतील. आता तांदूळ धुवून झाले की यामध्ये भरपूर पाणी ठेवून याला आपल्याला 6 ते 7 तास भिजत ठेवायचं आहे. आता त्याच वाटीने इथं मी 1 वाटी उडदाची डाळ घेतलेली आहे आणि इथं अर्धा चमचा इथं मी मेथी दाणे घातलेले आहेत. इथं डाळ 2 पाण्याने आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायची आहे. हे पहा, डाळ पण धुवून झालेली आहे, त्यामध्ये पण असं थोडंसं पाणी टाकायचं आहे. आता इथं हे आपल्याला 6 ते 7 तासासाठी भिजत ठेवायचे. आता इथं आपले 6 ते 7 तास झालेले आहेत. आता इथं आपल्याला त्या ज्या वाटीने आपण डाळ आणि तांदूळ मोजले त्याच वाटीने इथं आपल्याला 1 वाटी पोहे घ्यायचे. पोह्यांना पण 1-2 पाण्याने असं चांगलं धुवून घ्यायचं आहे. इथं जे आपण कांद्या पोह्यासाठी जे पोहे वापरतो तेच घ्यायचे. हे पहा, इथं आपले डाळ आणि तांदूळ पण चांगले भिजलेले आहेत. तांदळातलं पाणी आपल्याला ओतून काढायचं आहे आणि डाळीतलं जे पाणी आहे ते आपल्याला फेकून द्यायचं नाही. हे डाळीवरचं पाणी आपल्याला एका भांड्यामध्ये काढून घ्यायचं आहे. आता तेच पाणी आपल्याला ह्या वाटण्यासाठी वापरायचं आहे. आता इथं मी सुरुवातीला डाळ वाटून घेणार आहे. आता इथं ही एकच वाटी डाळ आहे, त्यामुळे इथं मी ही एकाच बॅचमध्ये ही सर्व डाळ वाटून घेणार आहे. आता आपण जे हे डाळीतलं पाणी ठेवलं ते थोडंसं घालून इथं आपल्याला ही डाळ एकदम बारीक अशी फाईन पेस्ट करून घ्यायची आहे. हे पहा, इथं आपली डाळ पण चांगली वाटून तयार झालेली आहे. हे पहा, अशा पद्धतीनेच इथं आपल्याला ही डाळ एकदम बारीक अशी वाटून घ्यायची आहे. आता ह्याला काढून घेऊया.
आता यामध्ये आपल्याला भिजवलेले तांदूळ घालायचे. इथंही मी हे तांदूळ 2 बॅचमध्ये वाटणार आहे. आता यामध्ये पण आपण हे डाळीचं पाणी काढलेलंच घालायचं आहे. इथं तांदळामध्ये जास्त पाणी पण घालायचं नाही, आवश्यकतेनुसारच इथं आपल्याला पाणी वापरायचं आहे. इथं आपलं हे तांदूळाचं वाटण तयार झालेलं आहे. हे पहा, अशा पद्धतीने इथं आपल्याला हे तांदूळ वाटून घ्यायचे. एकदम बारीक पण वाटायचे नाही, असे थोडेसे रवाळ ठेवायचे. आता राहिलेले आपण तांदूळ इथं भांड्यामध्ये घालून घेणार आहोत. आता त्यामध्येच इथं आपण भिजवलेले पोहे घालायचे. आणि याला पण थोडंसं पाणी घालून हलकं रवाळ वाटून घ्यायचं आहे. जास्त जाड पण नाही आणि जास्त बारीक पण ठेवायचं नाही. हे राहिलेले पण तांदूळ आणि पोहे आपले वाटून झालेले आहेत. आणि हे सर्व पीठ एकत्र करायचं आहे. आता यामध्ये चवीपुरतं मीठ घालायचं आहे. आणि याला चांगलं हातानेच फेटून घ्यायचं आहे, म्हणजे हे डाळ आणि तांदूळ आपण वाटलेलं आहे हे सगळं एकजीव होईल. त्यामुळे कसे इडली एकदम हलक्या तयार होतात. असं 2 ते 3 मिनटं इथं आपल्याला हे पीठ चांगलं फेटून घ्यायचं आहे. शक्यतो हातानेच पीठ हे तुम्ही फेटून घ्या, म्हणजे एकदम अशा हलक्या फुलक्या आपल्या इडली इथं तयार होतील. हे पहा, अशा पद्धतीची इथं आपल्याला कन्सिस्टन्सी पाहिजे, एकदम घट्ट किंवा जास्त पातळ पण नको. आता इथं हे आपलं पीठ तयार झालेलं आहे. आता याला झाकून ठेवूया. आता याला संपूर्ण रात्रभर इथं आपल्याला हे फर्मेंट होण्यासाठी ठेवायचं आहे. आता दुसऱ्या दिवशी पहा, एकदम पीठ असं मस्त फुललेलं आहे, तुम्ही पाहू शकता. आपण पीठ वाटलं तेव्हा इथं हे अर्धच पातेलं पीठ होतं, आता हे संपूर्ण फुल भरलेलं आहे, त्यामुळे इथं पीठ पण आपलं एकदम मस्त असं फर्मेंट झालेलं आहे.
आता इथं उन्हाळा असल्यामुळे इथं मी अजिबातसुद्धा सोड्याचा वापर केलेला नाही. जर तुम्ही हिवाळ्यात बनवत असाल तर थोडासा सोडा घातला तरी पण चालेल. आता इथं सर्व प्लेटला आपल्याला तेल लावून घ्यायचं आहे, म्हणजे इडली काढताना लगेच निघल्या जातील. आणि हे सर्व प्लेटमध्ये इथं आपल्याला हे पीठ घालायचं आहे. आता इथं मी कुकरमध्ये पाणी पण उकळायला ठेवलं होतं. हे पहा, इथं पाण्याला चांगली उकळी आलेली आहे. आता इथं छोटी एक लिंबाची फोड घालायची आहे. आता हे इडली स्टँड आपल्याला ठेवायचं आहे. आता हे जे 3 होल दिसत आहेत त्यावर इथं आपली हे इडली भरलेली आहे ती आली पाहिजे, म्हणजे इथं आपल्या ह्या सर्व इडली व्यवस्थित अशा स्टीम होतील. अशा पद्धतीनेच इथं आपल्याला हे स्टँड लावून घ्यायचं आहे. आणि यावर झाकण ठेवून इथं आपल्याला साधारण 10 ते 12 मिनिटांसाठी इथं मीडियम गॅसवरच आपल्याला ह्या इडली वाफवून घ्यायच्यात. आता इडली होत आहे तोपर्यंत इथं आपण सांबारसाठी लागणारं इथं आपण डाळ लावून घेऊया. इथं कुकरमध्ये मी 1 वाटी साधारण डाळ घातलेली आहे. आता त्यामध्ये थोडंसं आपल्याला पाणी घालायचं आहे, साधारण 1 इंचभर वर राहील असं एवढं पाणी घालायचं आहे. यामध्ये चवीपुरतं मीठ आणि चिमूटभर हळद घालायची आहे. आता ही डाळ मऊ शिजण्यासाठी इथं आपल्याला 1 चमचा तेल घालायचं आहे. आणि इथं आपल्याला साधारण 3 ते 4 शिट्ट्या करून घ्यायच्यात. आता कुकर होतोय तोपर्यंत इथं आपण नारळाची ओली चटणी बनवून घेणार आहोत. इथं मी 1 वाटी ओल्या नारळाचे काप घेतलेले आहेत. आता यामध्ये इथं मी 2 टेबलस्पून फुटाण्याच्या डाळी घेतलेल्या आहेत, 3 ते 4 हिरव्या मिरच्या, 1 इंच आल्याचा तुकडा, 3 ते 4 इथं मी कढीपत्त्याची पानं आणि थोडी कोथिंबीर घातलेली आहे. आता याला सुरुवातीला पाणी न घालता एकदा थोडंसं वाटून घ्यायचं आहे. आता इथं मी 2 चमचे दही घातलेलं आहे. तुम्हाला जर दही नसन घालायचं तर लिंबाचा रस पण घालू शकता. आता इथं आपल्याला आवश्यकतेनुसार थोडंसं पाणी घालायचं आहे आणि याला बारीक असं वाटून घ्यायचं आहे. इथं चवीपुरतं मीठ घालायचं आहे. आता याला वाटून घेऊया. हे पहा, इथं आपली चटणीचं वाटण पण तयार झालेलं आहे. अशा पद्धतीने एकदम बारीक वाटून घ्यायचं आहे. आता त्यासाठी इथं आपल्याला लागणारी फोडणी बनवून घेऊया. इथं मी 1 चमचा तेल घातलेलं आहे. त्यामध्ये अर्धा चमचा मोहरी आणि अर्धा चमचा जिरे घालायचे आहेत. इथं मी अर्धा चमचा हरभऱ्याची डाळ आणि अर्धा चमचा उडदाची डाळ घातलेली आहे. आता इथं 3 ते 4 इथं आपल्याला कढीपत्त्याची पानं आणि एक सुकी लाल मिरची मी घातलेली आहे.
आता इथं चिमूटभर हिंग घालायचं आहे आणि ही फोडणी इथं आपल्याला चटणीवर घालायची आहे. हे पहा, इथं अशी खमंग अशी आपली चटणी तयार झालेली आहे. आता इथं सांबर बनवायचं आहे, त्यामुळे कढई पण गरम झालेली आहे. त्यामध्ये 2 चमचे तेल घालायचं आहे. इथं मी अर्धा चमचा मोहरी घातलेली आहे आणि अर्धा चमचा जिरे घालायचे आहेत. आता मी 6 ते 7 लसणाच्या पाकळ्यांचे थोडेसे ठेचून घेतलेले आहे, ते घालायचे आहेत. त्याला थोडंसं परतून घ्यायचं आहे. आता यामध्ये मी 2 हिरव्या मिरच्या घातलेल्या आहे. मिरच्यांना पण थोड्याशा मध्ये कापून घ्यायच्यात, म्हणजे त्याचा फ्लेवर सांबारमध्ये खूप छान लागतो. आता इथं मी एक मोठा कांदा बारीक उभा पातळ चिरून घेतलेला आहे, तो घालायचा आहे. इथं मी 1 चमचा लाल तिखट घातलेला आहे आणि इथं मी 1 चमचा सांबार मसाला घातलेला आहे. आता इथं मी 2 मीडियम साईजचे टोमॅटो बारीक चिरून घेतलेले आहेत, ते घालायचे आणि चिमूटभर हिंग घालायचा आहे आणि ह्याला थोडंसं परतून घ्यायचं आहे. आता इथं आपण काही भाज्या घालणार आहोत. इथं मी 2 शेंगा शेवग्याच्या घातलेल्या आहेत, साधारण 3 इंचाच्या तुकडे करून घेतलेले आहेत. आता यामध्ये एक मी मीडियम साईजचा बटाटा घातलेला आहे आणि एक मोठं वांगं घातलेलं आहे. या भाज्या तुम्ही तुमच्या आवडीनुसार घालू शकता. इथं थोडासा दुधी किंवा गाजर पण तुम्ही वापरू शकता. आता यामध्ये आपल्याला चवीपुरतं मीठ घालायचं आहे आणि याला चांगलं व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे हे चांगले मसाले याला व्यवस्थित असे कोट होतील. आता ह्या भाज्या शिजण्यासाठी इथं थोडंसं पाणी घालायचं आहे आणि याला साधारण 3 ते 4 मिनिटांसाठी इथं आपल्याला ह्या भाज्या शिजवून घ्यायच्यात. आता इथं आपल्या इडलीचा कुकर पण थंड झालेला आहे. आता ह्या इडली काढून घ्यायच्यात. इथं आपल्याला ह्या इडली चमच्याने इथं मोकळ्या करून घ्यायच्यात. हे पहा, इथं इडली पण मस्त अशा टम्म फुगलेल्या आहेत, तुम्ही पाहू शकता. टेक्स्चर पण खूप छान आलेलं आहे आणि जाळी तर खूपच छान पडलेली आहे. हे पहा, इथं 3 ते 4 मिनिट झालेले आहेत आणि भाज्या पण आपल्या चांगल्या शिजलेल्या आहेत. भाज्या इथं पूर्ण शिजवायच्या नाहीत, थोड्याशा कच्च्या ठेवायच्यात, म्हणजे ह्या आपण डाळ टाकली की त्यामध्ये पण अजून थोड्याशा शिजल्या जातील.
आता यामध्ये पाणी घालायचं आहे. पाण्याचं प्रमाण हे तुम्हाला किती सांबर बनवायचं आहे यानुसार तुम्ही घालू शकता. आता इथं चवीपुरतं मीठ घालायचं आहे. आपण भाज्या शिजवताना पण इथं आपण मीठ घातलं होतं, त्यामुळे मिठाचं प्रमाण हे तुम्ही तुमच्या आवडीनुसार थोडंसं कमी जास्त करू शकता. इथं साधारण आपल्याला 2 मिनिट इथं आपल्याला सांबर कमी गॅसवरच उकळून घ्यायचं आहे. सांबर व्यवस्थित उकळलेलं आहे, त्यामध्ये थोडीशी कोथिंबीर घालायची आहे. इथं पहा आपली नारळाची चटणी पण तयार झालेली आहे, सांबर पण झालेलं आहे आणि इडली तर खूपच मस्त अशा टम्म फुगलेल्या आहेत. एकदम पांढऱ्या शुभ्र आणि मऊ लुसलुशीत अशा इथं आपल्या इडली तयार झालेल्या आहेत. तुम्ही पाहू शकता एकदम जाळीदार असं टेक्स्चर आलेलं आहे. त्यामुळे अशा पद्धतीने तुम्ही इडली नक्की बनवून पहा. डाळ आणि तांदळाचं योग्य प्रमाण सांगितलेलं आहे, त्यानुसार घ्या. तांदूळ शक्यतो इडलीसाठी जुनाच वापरायचा, म्हणजे इडली जाळीदार मऊ तयार होतात. छोट्या छोट्या टिप्स सांगितलेल्या आहेत, त्यानुसार idli sambar बनवा. रेसिपी आवडल्यास लाईक करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, म्हणजे येणारे व्हिडिओ तुम्हाला अगदी सहज पाहता येतील. धन्यवाद.